आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी शंकरपाळी, भरपूर लेयर्स असलेली, तेलात अजिबात न विरघळणारी, अगदी बिस्किटासारखी ही शंकरपाळी बनवून तयार होते. चला तर मग सुरू करूया. आता शंकरपाळी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथं मैदा घेणार आहोत. आता इथं आपल्याला 2 वाटी मैदा लागणार आहे. 2 वाटी मैद्यासाठी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोडाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण अजून थोडंसं वाढवूसुद्धा शकता. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी 1/4 कप म्हणजे 6 चमचे मी छान असं कडकडीत तुपाचं मोहन करून घेतलेलं आहे. ते पिठामध्ये आता ओतून घेतलेलं आहे. आता हे सुरुवातीला थोडंसं गरम असल्यामुळं कलथ्याच्या साहाय्यानं छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताच्या साहाय्यानं हे ते तुपाचं मोहन जे आहे ते छान असं पिठाला लावून घ्यायचं आहे. याच्यामुळं आपली शंकरपाळी जी आहे ती छान अशी खुसखुशीत होण्यास मदत होते. हे पहा, छान असं हे पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याचा वापर न करता दुधामध्ये आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. आता जास्त सैलसर न मळून घेता छान असं घट्टसर याचा मी गोळा जो आहे तो तयार करून घेतला आणि अर्ध्या वाटीमधलं एवढं दूध आपलं शिल्लक इथं राहिलेलं आहे. आता आपलं शंकरपाळीसाठी लागणारं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते तुम्ही 1 ते 2 तासासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता, पण आपण याची लगेच शंकरपाळी करून घेणार आहोत. आता शंकरपाळी लगेच आपण करून घेणार आहोत त्यासाठी किंवा शंकरपाळी लाटताना खाचा किंवा चिरा पडतात म्हणून आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं ठेचून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामुळे शंकरपाळी छान अशी होते आणि पीठसुद्धा मऊसूत आणि एकसारखं होतं. त्यासाठी आपण छान असं हे ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर छान असं पिठाचे इथं मी गोळे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला ही जाडसर चपाती याची लाटून घ्यायची आहे. आता शंकरपाळी लाटून घेताना पातळ न लाटता जाडसर आपल्याला इथं लाटून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता इतपत मी जाड जी आहे ती इतपत लाटून घेतलेली आहे आणि पीठ ठेचून घेतल्यामुळं याला कडेने चिरासुद्धा अजिबात गेलेल्या नाही आहेत. आता शंकरपाळी कापताना तुम्ही कोणत्याही आवडीच्या आकारामध्ये कापू शकता. आता इथं सर्वप्रथम याच्या कडा ज्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे चौकोनी आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आता ही शंकरपाळी जी आहे ती आपण कट करून घेऊया. आता ही आपली शंकरपाळी जी आहे ती छान कट करून घेतली. आता एका प्लेटमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे.
आणि अशाच बाकीच्यासुद्धा शंकरपाळ्या आपल्याला लाटून आणि कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता तेलसुद्धा इथं गरम झालेलं आहे. आता ही तेलामध्ये आपण शंकरपाळी जी आहे ती तळून घ्यायची आहे. आता शंकरपाळी तळून घेताना आता गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी संपेपर्यंत म्हणजे ही पूर्ण शंकरपाळी तळून घेईपर्यंत एकसारखी ठेवायची आहे. जर कमी जास्त केली तर शंकरपाळी लगेच डार्क होऊ शकते आणि मध्ये कच्ची राहू शकते. त्यासाठी एकाच आचेवर आपल्याला ही शंकरपाळी जी आहे ती तळून घ्यायची आहे. मध्यम आचेवर आपण ही शंकरपाळी जी आहे ती तळून घेतलेली आहे. तुम्ही याचा रंगसुद्धा छान असा पाहू शकता, मस्त रंग आलेला आहे. आणि आता ही तळून झालेली शंकरपाळी जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता याच रंगावर आपण शंकरपाळी जी आहे ती काढून घेणार आहोत, कारण ही शंकरपाळी आपण तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस ही चालू असते. म्हणून शंकरपाळीचा रंग जो आहे तो थंड झाल्यावर हलकासा बदलतो. आता बाकीची जी शंकरपाळी आपली राहिलेली आहे तीसुद्धा आपण तळून घेऊया. एकसारख्या आचेवर तळल्यामुळं शंकरपाळी जी आहे ती आतपर्यंत छान अशी तळली जाते आणि छान खमंग खुसखुशीत होते. आता आपली ही सुद्धा शंकरपाळी जी आहे ती तळून झालेली आहे. आता ही आपल्याला काढून घ्यायची आहे. मस्त असा या शंकरपाळीला रंग आलेला आहे आणि आपली ही शंकरपाळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी बिस्किटासारखी खमंग खुसखुशीत आपली शंकरपाळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. अजिबात तेलात विरघळत नाही किंवा तेलसुद्धा पित नाही. मस्त अशी खुसखुशीत आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.